नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी JADHAV_PANADI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. पुन्हा तीच विनंती की आमच्या चॅनलला फॉलो करा, बेल आयकॉन दाबा. तर आपण बोरवेल घेतो. आपण पहिले सुरुवात म्हणजे पानाड्यापासून होते. बोरवेल फेल जाण्याचे अनेक कारणं असतात. आपण पानाडी बोलवतो, पानाड्याला पाणी 1, 1.5, 2 इंची पाणी दिसते, परंतु काही क्षेत्रात पाणी लागत नाही. तर त्याचे बोरवेल फेल जाण्याचे अनेक कारणं असतात. आणि बोर फेल जरी गेला तरी मी 100% म्हणत नाही, पण 90% तरी बोरला पाणी येणार. कसे येणार मी याचा प्रयोग तुम्हाला दाखवतोय. तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा आणि लक्षात घ्या कसे कसे करायचे आहे. तर मी तुम्हाला सांगतोय आता. हा झाला आपला जमिनीचा पृष्ठभाग. लक्षात घ्या मित्रांनो, हा व्हिडिओ पुढं पुढं जर पळवला तर तुम्हाला काहीही समजणार नाही. जमिनीचा पृष्ठभाग झाला आहे आणि पृष्ठभाग झाल्यानंतर आपण त्यात उभा बोरवेल टाकतो. हा जमिनीचा पृष्ठभाग झाला आहे, हा आपण बोरवेल टाकतोय. हा झाला बोरवेल, हा झाला आपला बोरवेल. तर या बोरवेलला अगदी असे जरी असतात, असे असतात किंवा असे असतात किंवा असे पण असतात, असे याला झरे असतात. तर मी यात तुम्हाला कसं पाणी आणायचं आहे मी तुम्हाला सांगतोय, ते तुम्ही प्रयोग व्यवस्थित बघा, तुमच्या लक्षात येणार. बोरवेलमध्ये कुठल्याही प्रकारची हवा गेली नाही पाहिजे. बोरवेल पूर्णपणे व्यवस्थित पॅक करायचा आहे. मी कसा सांगतो तो तुम्ही व्यवस्थित बघा. हा झाला आपला पाईप. पाईपाला खाली मोटर अटॅच असते अशी. ही आपली मोटर झाली, बरोबर. पाईप, त्याला ही रस्सी आणि त्याला ही केबल, अशा एकूण 3 वस्तू जातात. पाईप, मोटर आणि रस्सी आणि पाईप, अशा 3 ते 4 वस्तू असतात. इथे असते आपली क्रिशिंगवरती टाळी असते बघा, जे आपण त्याला झाकण म्हणतो, ते झाकण असतं. त्या झाकणाला पूर्णपणे एमसील भरवायचं आहे. त्या बोरवेलमध्ये कुठल्याही प्रकारची हवा गेली नाही पाहिजे याची आपण दक्षता घ्यायची. ज्या वेळेस तुम्ही हा पंप या बोरवेलमध्ये कुठल्याही प्रकारची हवा जर नाही गेली तर हा पंप काय करतोय, हे जे झरे असतात, हे साईडचे जे झरे असतात, या झऱ्यांमधून हा बोरवेल काय करतोय, मोटर काय करते, जे प्रवाहामध्ये जे पांगलेलं पाणी आहे, हा पंप अगदी आपल्या जवळ ओढून घेतो, ओढून घेऊन आणि ते पाणी वरती देतोय पाईपाना. तर असा हा छोटासा प्रयोग आहे, हा व्यवस्थित करा. याला पूर्णपणे इथे एमसील भरा, पॅक करा. पॅक केल्यानंतर इथं एक तोटी टाका, ड्रिपची तोटी. तोटी टाकल्यानंतर आता थोडी उलटी ऑप्शन आहे, लक्षात घ्या. मोटर चालू केली की तोटी बंद करायची. मोटर चालू, तोटी बंद आणि मोटर बंद केली की तोटी चालू करून द्यायची. हा प्रयोग करा मित्रांनो, मी 100% सांगत नाही, परंतु 90% तुम्हाला पाणी येणार. तर हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. एवढा प्रयोग करा. आपण पानडी आणतो, बोरवेल घेतो, एखाद्या वेळेस बाय चान्स पाणी नाही लागत तर हा प्रयोग करा तुम्ही, अगदी 90% पाणी येणार. धन्यवाद.